प्रफुल्लित केंद्रात वृक्षवंदन उपक्रम उत्साहात, महिलांनी घेतली वृक्षसंवर्धनाची शपथ. क्रांतिसिंह नाना पाटील नगर येथील प्रफुल्लित केंद्रामार्फत महिला व मुलांसाठी राबवण्यात येणाऱ्या मोफत उपक्रमांतर्गत एक अभिनव कार्यक्रम वृक्षवंदन आयोजित करण्यात आला. पर्यावरण जागृती व निसर्गप्रेम यांचा प्रसार करण्यासाठी झाडांना राखी बांधून पूजन करण्यात आले आणि निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. कार्यक्रमात सहभागी सर्व महिलांनी वृक्ष संवर्धनाची शपथ घेतली. यावेळी संस्थापक डॉक्टर प्रफुल्ल पाटील यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करत निसर्गाच्या रोजच्या संवर्धनाचे महत्त्व अधोरेखित केले. निसर्गाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी राखी पौर्णिमेसारख्या एखाद्या दिवसाची वाट पाहण्याची गरज नाही. निसर्ग आपला भाग आहे, त्याची रोज काळजी घेणे हीच आपली जबाबदारी आहे, असे ते म्हणाले. संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर अल्फिया बागवान यांनी निसर्ग व माणसाच्या नात्याची भावनिक मांडणी केली. ज्याप्रमाणे बहीण भावाच्या रक्षणासाठी राखी बांधते, त्याचप्रमाणे आपण निसर्गाचे रक्षण केले तर तोही आपले रक्षण करतो, असे त्यांनी नमूद केले. कार्यक्रमाच्या आयोजनात रेश्मा कातकर, श्रावणी पाडळकर, बिस्मिल्ला नदाफ, सना मुल्ला व श्वेता गुरव यांनी मोलाचे योगदान दिले. या उपक्रमामुळे परिसरात निसर्ग संवर्धनाचे सकारात्मक संदेश पोहोचवले गेले असून पर्यावरण रक्षणाबाबत जनजागृतीचा ठोस पाऊल म्हणून वृक्षवंदन उपक्रम सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. MS51 news करिता मुबारक शेख.